नमस्कार. साईची आई माई ह्या पैसे घेऊन अक्षयजवळ आलेल्या असतात आणि अक्षयला सांगतात, तू इथून कायमचा निघून जा, परत कधीही आम्हाला तुझं तोंड दाखवू नकोस, माझ्या मुलाच्या आणि त्याच्या बायकोच्या आयुष्यात परत कधीच येऊ नकोस. आता अक्षयला असं म्हणताच रमाला राग येतो. रमासुद्धा तिथेच उभी असते. रमा म्हणते, माई काय बोलताय तुम्ही, मला हे अजिबात पटलेलं नाही आहे आणि कामावर येऊ नकोस म्हणजे अण्णासाहेबांनी त्याला कामावर ठेवलं होतं आणि तुम्ही कसं त्याला कामावरून काढू शकता? तुम्ही असं नाही करू शकत. जोपर्यंत अण्णासाहेब बोलत नाही तोपर्यंत अक्षय असं नाही सोडून जाऊ शकणार काम. तेव्हा माई म्हणतात, मी सांगते ना, आणि तुला का त्याचा एवढा पुळका येतोय, तुला का त्रास होतोय, मी त्याच्याशी बोलते, तू बाजूला हो. तेव्हा रमा म्हणते, नाही माई, मी मध्ये बोलणार, कारण ते माझ्या मुलीचे वडील आहेत आणि माझ्या मुलीच्या वडिलांना त्रास झाला तर माझ्या मुलीला त्रास होणार, मी माझ्या मुलीला झालेला त्रास नाही बघू शकत. एक मिनिट थांबा, मी आत्ताच्या आत्ता अण्णासाहेबांना इथे बोलावून घेते. आणि रमा लगेच अण्णासाहेबांना फोन करते आणि सांगते, अण्णासाहेब आत्ताच्या आत्ता तुम्ही अक्षयच्या घरी या. आणि अण्णासाहेब लगेच अक्षयच्या घरी येतात. अण्णासाहेब आल्यावर विचारतात, काय झालं? रमा म्हणते, तुम्हाला माहीत होतं माई इकडे पैसे घेऊन येणार आहेत ते? तेव्हा अण्णासाहेब म्हणतात, हो. रमा म्हणते, अण्णासाहेब तुम्हाला माहीत होतं? अण्णा तुम्ही असं कसं करू शकता? तेव्हा अण्णा म्हणतात, मी माईंना नको म्हणत होतो तरी माई माझ्या ऐकल्या नाहीत. तेव्हा माई म्हणतात, काय बोलताय अण्णासाहेब, अहो तुम्हाला सांगितलं ना हा अक्षय कसा आहे, तो आपल्या मुलांचं लग्न नाही होऊ देणार, तो आपल्या मुलांच्या आयुष्यात परत परत येणार आणि आपल्या मुलांना त्रास होणार, म्हणूनच मी त्याला कायमचं इथून जायला सांगत आहे. आणि तुम्ही तयार नव्हतात म्हणून मी तयार झाले ना, मी तुम्हाला सांगितलं होतं त्याला पैसे देऊन मोकळं करा, पण तुम्ही नाही ऐकलं म्हणून मी तयार झाले. तेव्हा अण्णासाहेब म्हणतात, मी तेच बोलतोय ना, मी नव्हतो तयार, तुम्ही तयार झाला आहात, मला हे कधीच पटलं नाही अक्षयला कामावरून काढून टाकणं. तेव्हा माई म्हणतात, म्हणजे तुम्हाला माझ्या मुलाला तुमची मुलगी नाही द्यायची आहे का? अण्णासाहेब म्हणतात, तसं नाही आहे माई. माई म्हणतात, मग तसं तुम्ही सरळ सांगा ना की तुम्हाला मुलगी नाही द्यायची आहे, अक्षयलाच द्यायची आहे, द्या परत मग त्याच्या हा-, हातात तुमच्या मुलीला आणि करू दे परत तो तिचा छळ आणि येऊ दे परत तुमची मुलगी रस्त्यावर. असं बोलल्यामुळे अण्णासाहेबांना राग येतो. ते जोरात माईंवर आवाज चढवतात आणि हात उचलतात, माई काय बोलताय हे तुम्हाला तरी कळतंय का? अहो माझ्या मुलीबद्दल बोलताय, माझी मुलगी येऊ दे रस्त्यावर. अहो माझी मुलगी रस्त्यावर कशी येईल? तिचा बाप खमका आहे तिला पोसायला, नाही कोणी बघितलं तरी मी बघेन, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि अक्षयला कामावरनं काढून टाकण्याचा माझा निर्णय नव्हता, तो फक्त सर्वस्वी तुमचा निर्णय होता. रमा म्हणते, बघितलं माई, अण्णासाहेब असं कधीही सांगू शकत नाहीत की अक्षयला कामावरून काढून टाका, कारण अक्षय त्याचं काम नेहमीच प्रामाणिकपणे करतो.
आणि अक्षयला जे काम आवडतं ते त्याला मिळालं तर तो अजून ते प्रेमाने करतो, आवडीने करतो. त्यामुळे हे अक्षयच्या आवडीचं काम आहे आणि तो चांगलंच करत आहे. अण्णासाहेब त्याला का कामावरून काढतील? अण्णासाहेब तर कामाबद्दल त्याचं कौतुकच करतात आणि तुम्हालाच तो इथे नको आहे म्हणून तुम्ही असं केलात. आणि माझ्या मुलीच्या वडिलांना कामावरून काढून टाकण्याचा निर्णय मनातून काढून टाका आणि हे तुमचे पैसे तुमच्याकडेच ठेवा. काही गरज नाही आहे अक्षयला त्या पैशाची. आणि रमा ते पैसे परत माईंच्या हातावर फेकते. आता माई रागाने तिथून निघून जातात आणि अक्षय हा रमाकडे बघत असतो, कारण रमाने आपली बाजू घेतलेली असते. अक्षयला, पार्वती आजीला आणि आरोहीला खूप भारी वाटत असतं, कारण रमा अक्षयच्या बाजूने बोलत असते. इरावतीचा नुसता जळफळाट होत असतो. मग अण्णासाहेब तिथून निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.